नुकतीच पार पडलेली विधानसभा निवडणूक सर्वार्थानं वेगळी होती. विरोधक पराभव करणारच म्हणून पाच वर्ष मतदारसंघात राबत होते. या निवडणुकीत आपल्याला चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न झाला. कार्यकर्त्यांची बदनामी करून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. या निवडणुकीत बदलाचं वारं दिसत असल्याचं लोकही सांगत होते. मात्र गोरगरीब कष्टकरी माणूस बदलणार नाही हा ठाम विश्वास होता, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. संजय गांधी निराधार लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण समारंभात ते बोलत होते. कागल इथल्या शासकीय बहुउद्देशीय सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कागल इथं संजय गांधी निराधार, दिव्यांग, विधवा, परित्यक्ता अशा चारशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना अनुदान मंजुरी पत्र वितरण समारंभ पार पडला. संजय गांधी निराधार समितीचे तालुका अध्यक्ष प्रताप उर्फ भैया माने यांच्या उपस्थितीत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आलं. गोरगरीब निराधारांची सेवा आत्मीयतेच्या भावनेनं आणि तळमळीतूनच करत आलोय. त्यांच्या सेवेची पुण्याई आपल्या सोबत असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. राजकीय जीवनाच्या सुरुवातीला सभापती आपल्या दारी, आमदार आपल्या दारी, यानंतर मंत्री आपल्या दारी असा उपक्रम राबवत गावोगावी जाऊन निराधारांच्या हालअपेष्टा आपण जवळून पाहिल्यात. त्यामुळं काहीही झालं तरी त्यांच्या जीवनात सुखाचे दिवस आणायचे या इराद्यानं काम करत राहिलो. कागल तालुका संजय गांधी निराधार समितीचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे. सुरुवातीला मासिक ऐंशी रुपये अनुदान दिलं जायचं, त्यानंतर त्यामध्ये वाढ करत ते दीड हजार रुपये करण्यात यश आलंय. आता लवकरच निराधार योजनेतील लाभार्थ्यांची पेन्शन दीड हजारावरून दोन हजार करण्यासाठी उत्पन्न मर्यादा पन्नास हजार रुपये करणं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट पासष्ट वरून साठ करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही मंत्री मुश्रीफ यांनी दिली. यावेळी भैया माने यांच्यासह शशिकांत खोत आणि तहसीलदार अमरदीप वाकडे, तानाजी कोराणे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला सदाशिव तुकान, राजू आमते, नामदेव मांगले, अंकुश पाटील, साताप्पा कांबळे, पूनम mahadik, शिवाजी मगदूम, प्रवीण सोनुले, संजय ठाणेकर, संजय चितारी यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.